नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राज काळे आपल्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तुम्ही आत्ता हा प्लॉट माझ्या पाठीमागे बघतायत, तो आज पूर्णपणे 18 दिवस ह्या प्लॉटला आज कंप्लीट होत आहेत. पूर्णपणे हा 4 ते 4.5, 4 एकराचा प्लॉट आहे, 4.5 एकरापर्यंत हा प्लॉट आहे. तर त्याच्या सिंगलसुद्धा मर रोपाची झालेली नाही आहे. पूर्णपणे बेसल डोस असतील, याला आतापर्यंत 3 ड्रिंचिंग झाल्यात, पूर्णपणे रेवा कृषी अंतर्गत झालेले आहेत. आणि याला कुठेही तुम्ही पाठीमागे बघू शकता, कुठेही इथं मर झालेली आपल्याला दिसत नाही. त्याचप्रमाणे तिची जी वाढ आहे ती जबरदस्त अशी शाखे वाढ आपल्याला इथं बघायला मिळते.